नमस्कार, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या संघर्षाला आणि विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने तनामनाने झटणाऱ्या नेतृत्वाच्या संघर्षाला यश आलेलं आहे मित्रांनो. बघा, आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत ही जाळी आणि या जाळीवर दोन व्यक्ती या ठिकाणी पडलेले आहेत आणि एक पोलीस बांधव त्यांना या ठिकाणून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, ही जाळी दुसरी कुठली नसून महाराष्ट्राचं हृदय, महाराष्ट्राचा आत्मा आणि ज्या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्राचं प्रशासकीय राजकीय कामकाज चालते ती ऐतिहासिक इमारत म्हणजे मंत्रालयातली ही जाळी आहेत मित्रांनो. कारण की या मंत्रालयातली ही जाळी लावण्याचं कारण असं होतं की अनेक समस्या घेऊन ज्यावेळेस मंत्रालयात सर्वसामान्य नागरिक जातो आणि त्यांच्या समस्या ऐकल्या जात नाही त्यावेळेस त्या ठिकाणाहून वरच्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या मजल्यावरून खाली उडी मारण्याचे प्रकार आजपर्यंत अनेक वेळा घडलेले आहेत. आणि उडी मारल्यानंतर हे झोपलेलं सरकार खडबडून जागं होते आणि ही वेळ आपल्या सर्वसामान्य नागरिकावर येते. मग या सर्वसामान्य नागरिकांचे जीव वाचावे यासाठी त्या मंत्रालयाच्या प्रत्येक मजल्यावर, प्रत्येक माळ्यावर अशा प्रकारची जाळी लावलेली आहेत. परंतु तरीसुद्धा आज विद्यार्थी असो की शेतकरी असो, युवा असो, महिला असो, यांच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी आज तुम्ही जाळी जरी लावली तरी या जाळीवर सुद्धा आम्ही उडी मारू आणि शासनाचं प्रशासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारचा एक प्रयत्न आज सर्वसामान्य नागरिकाने नाही तर एका आमदाराने केलेला आहे. कारण की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जी पेसा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जी पंच्याहत्तर हजार जागांची महाराष्ट्र शासनाने जी जाहिरात काढलेली होती त्या जाहिरातीमध्ये अनेक म्हणजे असा आक्षेप आहे की जास्तीत जास्त जागा या पेसा अंतर्गत होत्या असा एक आक्षेप होता. त्यामुळे आरक्षण बचाव समितीने ही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. त्याच्यामध्ये बऱ्याचशा पेसा अंतर्गत काही जिल्ह्यांमध्ये भरती झाली होती आणि विद्यार्थी त्या ठिकाणी रुजू सुद्धा होणार होते. काही ठिकाण काही ठिकाणच्या जिल्ह्यांचा अंतिम निकाल प्रतीक्षित होता, आला होता, परंतु डिस्प्ले व्हायचा होता. अशा वेळेस आरक्षण बचाव समितीने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि या याचिका दाखल केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने लगेच ह्या पूर्ण पदभरतीवर, पेसा अंतर्गत पदभरतीवर स्टे आणलेला होता. ठीक आहे, ओके, म्हणजे ती पदभरती तिथेच थांबवली होती आणि आजपर्यंत ती पदभरतीला समोर कुठे ढकलल्या गेली नव्हती. आणि यावर लक्ष वेधण्यासाठी आपण पाहतोय की पेसा पदभरतीच्या संघर्षाला यश, आमदार नरहरी झिरवाळ यांच्या यांचा पुढाकार, मंत्रालयाच्या माळ्यावरून मारली उडी. मित्रांनो, चला कुठला तरी लोकप्रतिनिधी विद्यार्थ्यांच्या संघर्षासाठी, विद्यार्थ्यांच्या समस्येसाठी धावून आले आहेत मित्रांनो. चला आपण पाहू नेमकं पेसा म्हणजेच काय. बघा, लक्षात घ्या, आता पेसा काय आहे, पेसाबद्दल माहिती पाहायची आहे आणि शासनाने कोणता निर्णय घेतलेला आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. शासनाने फार महत्त्वाचा निर्णय पेसासाठी घेतला आहे. चला तो निर्णय काय आहे हे पाहण्याआधी पेसा काय आहे हे समजून घेऊया मित्रांनो, लक्षात घ्या. आता पेसा, पेसाचं फुल फॉर्म आहे पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल एरिया, हे पेसाचं फुल फॉर्म आहे मित्रांनो. मग काय म्हटलं मराठीमध्ये काय म्हणतात, ठीक आहे, बघा लक्षात घ्या, समजून घ्या.
या पेसाचं फुल फॉर्म काय आहे? पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र, ज्याला आपण शेड्यूल एरिया म्हणतो, अधिनियम नाईन्टीन नाईन्टी सिक्स एकोणीसशे शहाण्णवचा पेसा हा कायदा आहे. हा कायदा चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी अस्तित्वात आला. या कायद्याअंतर्गत देशातील एकूण दहा राज्यांचा समावेश होतो. किती राज्यांचा? दहा. बरं, महाराष्ट्रातील जिल्हे किती आहेत? महाराष्ट्र राज्यातील एकूण तेरा जिल्हे या पेसा अंतर्गत येतात. त्यातले आहेत अहमदनगर, पुणे, ठाणे, त्यानंतर पालघर, त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली यांना पेसा हा कायदा लागू आहे. मग आता हे कायद्याचं वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. हा कायदा अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी लोकांशी संबंधित असून आदिवासींची संस्कृती, त्यांची वेगळी संस्कृती असते, वेगळी परंपरा असते, वेगळी प्रथा असते, यांचं जतन करणे व संवर्धन करणे, तसेच ग्रामसभेच्या माध्यमातून आदिवासींची स्वयंशासन व्यवस्था बळकट करणे हे पेसा या कायद्याचे प्रमुख सूत्र आहे आहे. या कायद्यान्वये अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेत अनुसूचित क्षेत्राबाहेरील हा अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेस अनुसूचित क्षेत्राबाहेरील ग्रामसभेपेक्षा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौपन्न विशेष अधिकार देण्यात आले आहेत. म्हणजे या पेसा अंतर्गत ज्या काही ग्रामपंचायती येतात मित्रांनो, पेसा अंतर्गत जे काही जिल्हे येतात त्या जिल्ह्यांना, त्या ग्रामपंचायतीला इतर जिल्ह्यांपेक्षा, इतर ग्रामसभेपेक्षा, इतर ग्रामपंचायतीपेक्षा विशेष अधिकार मिळाले आहेत मित्रांनो. हा आहे पेसा कायदा. मग आता पेसा कायदा अंतर्गत झालेली ही भरती, या भरतीवर जो स्टे आला होता तो स्टे शासनाने उठवलेला आहे आणि सर्वांना जॉईनिंग लेटर येणार आहेत. मग होणार काय आहे नेमकं? ठीक आहे, ओके, उठवलं आहेत म्हणजेच काय केलं शासनाने, बघा लक्षात घ्या. नरहरी झिरवळच्या यांच्या या अभिनव अशा आंदोलनाची दखल शासनाने घेतली का? मग घेतली तर कशा प्रकारे घेतली हे सुद्धा आपल्याला आता पाहायचं आहे. मी जसा शासनाने कालच जी आर रात्री आला आहेत मित्रांनो, जसा जी आर आहे तसा मी तुमच्यासमोर वाचून दाखवतो. काय जी आर आहेत हे समजून घ्या मित्रांनो, सर्वांनी बघा एकदा लक्षात घ्या. जी आर काय सांगतो आपल्याला बघा. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक बी सी सी दोन हजार तेवीस, ठीक आहे, आरक्षण पाच, ठीक आहे, हे सर्व पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस मित्रांनो. कालचा जी आर आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा, बघा लक्षात घ्या, काल रात्री पडलेला. मी तुमच्यासमोर जसा आहे तसा वाचून दाखवतोय. सर्वांना सुवर्ण संधी आहे, सर्वांना गुड न्यूज आहे पेसा अंतर्गत येणाऱ्या. चला बघू आपण, चला जास्त वेळ न घेता पटापट वाचू आपण. बघा लक्षात घ्या. राज्यपाल महोदयांनी अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा अनुसूचित सतरा संवर्गातील, बरोबर आहे, जवळपास पंच्याहत्तर हजार जागांची भरती घेण्यात आली होती, त्यातले सतरा संवर्ग असे होते, सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याबाबत दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणवीस रोजी निर्गमित केलेली अधिसूचना. एकोणतीस आठ दोन हजार एकोणवीस ला ही पदभरतीची सूच अधिसूचना जाहीर झाली ती सतरा सतरा संवर्गासाठी. मग काय आहे समजून घ्या मित्रांनो, प्रस्तावना वाचू आपण. काय म्हणते एक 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 यांचा जी आर, एक एक शब्द महत्वाचा असतो शासनाचा जी आर म्हटल्यानंतर, कारण जबाबदार असतो तो वाला. अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदांबाबत संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागांमार्फत मार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. बरं, झाली होती भरती प्रक्रिया सुरू पण झाली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील, बरं लक्षात घ्या, पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये पेसा क्षेत्रातील, हे फार महत्वाचं आहे, पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांचा समावेश होता. किती मित्रांनो? सहा हजार नऊशे एकतीस. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या. मी आताच सांगितलंय की पेसा अंतर्गत अंतिम टप्प्यापर्यंतही प्रक्रिया आलेली होती. मधातच काय झालाय, मिठाचा खडा पडला. काय खडा पडला नेमका आपण पाहू, दूध कुठे नासला आपण पाहू. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता. काहींनी जाहीर केला होता, काहींचं तयार झाला पण जाहीर व्हायचा होता, परंतु जाहीर झाला नव्हता. बरं, समोर काय म्हणते बघा, लक्षात घ्या मित्रांनो, समोरचं वाचतोय. सदर अधिसूचना सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे, मग ही जी अधिसूचना आहे पेसा अंतर्गतची ही वाली पूर्ण अधिसूचना राज्यपाल महोदयाची, ही कुठे सर्वोच्च न्यायालयाला या ठिकाणी आव्हान म्हणजे अपील करण्यात आलं मित्रांनो. मग काय झालं त्या अपिलामध्ये समजून घ्या, बघा लक्षात घ्या. आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबवण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. जसं सुप्रीम कोर्टात आव्हान मिळालं आणि तशीच भरती प्रक्रिया जिथे कुठे आहे, ठीक आहे, ओके, निकाल लागला असेल तरी थांबवून द्या, निकाल नसेल लागला तरी थांबवून द्या, त्याच ठिकाणी ती थांबवण्यात आली होती. मग काय झालं, अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गात मग कोण कोण आहे त्याच्यामध्ये बघा, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, बरोबर आहे, शिक्षक, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्यसेवक या संवर्गाचा समावेश असून त्या सतरा संवर्गामध्ये पेसा क्षेत्रातील या संवर्गाचा समावेश, तलाठी एक, ग्रामसेवक दोन, अंगणवाडी पर्यवेक्षिका तीन, कृषी सहाय्यक चार, शिक्षक पाच, आरोग्य सेवक सहा व बहुउद्देशीय आरोग्य सेवक सात या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. म्हणजे या हे जे पद सांगितलंय मित्रांनो, यांचा सर्व संबंध थेट ग्राम ग्राम पातळीवर खेड्यापाड्याशी येतो, खेड्यापाड्यातल्या लोकांशी येतो. यांच्या असण्या नसण्यामुळे ग्राम ग्रामीण भागातील सोयी सुविधांचा प्रश्न निर्माण होतो मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांच्या पदभरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबविण्यात आली होती. बरं, ठीक आहे, निवड प्रक्रिया अंतिम टप्प्यावर, ऐन अंतिम टप्प्यावर तोंडाशी घास आला होता आणि कुठे ते कोणतरी सांगितलं थांब जेवू नको, त्यावेळेस बेकार वाटते मित्रांनो, भूक लागलेली असते आपल्याला, प्रचंड नोकरीची भूक लागलेली होती, आपण दिवस रात्र लायब्ररीमध्ये बसून आपण अभ्यास केला होता. अशा वेळेस जर जॉईनिंग लेटर हातात येत असताना जर कोणी म्हणताय की तुम्हाला नोकरी मिळणार नाही, त्यावेळेस बेकार वाटते मित्रांनो, मोठं दुःख असते विद्यार्थ्याचं, मी समजू शकतो. बघा लक्षात घ्या. मग चला, निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबल्यामुळे ग्राम पातळीवरील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस पदे गेल्या वर्षापासून रिक्त राहिली आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील पेसा गावांमधील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावर विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. साधी गोष्ट आहे मित्रांनो, पदभरतीच नाही आहे, त्या ठिकाणी कर्मचारीच नाही आहेत, मग त्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या सोयीसुद्धा ग्रामीण भागातील लोकांना मिळणार कशा, हा सुद्धा प्रश्न होता. आणि अशा वेळेस लोकप्रतिनिधीचं काम असते की आपल्या आपल्या भागातील लोकांना सोयीसुद्धा पुरवणे, त्यासाठी मंत्रालय स्तरावर त्याची दखल घेणे हे काम असते. आणि narhari zirwal झिरवाळने खूप चांगल्या प्रकारे काम केलं मित्रांनो. तसेच शासनास देखील विविध कल्याणकारी योजना गाव पातळीवर पोहोचविण्यामध्ये अडचण निर्माण झाली आहेत. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी व आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावांमध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे शासन विचार करतच होता की बा हे सुप्रीम कोर्टात तर आव्हान दिलं आहे, तिथे प्रलंबित आहेत, पण तोपर्यंत तोपर्यंत ग्रामीण भागात ज्या पेच प्रसंग निर्माण झाले आहेत, गावी ग्रामीण भागातील लोकांना सोयीसुविधा मिळत नाही आहे, शासनाच्या योजना ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. काहून? कारण त्या पोहोचवणारा जो कर्मचारी वर्ग आहे तो कर्मचारी वर्गच त्या ठिकाणी नाही आहे, कर्मचारी वर्गाची कमतरता आहे. मग कर्मचारी वर्ग आम्हाला निवडायचा आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तो परमनंट निवडता येत नाही, मग तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर आपण त्याचं निवड करावी असं विचाराधीन होतच. नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहेत. मग विचाराधीन होता आणि शासनाने तो निर्णय घेतलेला आहे. कशा प्रकारे निर्णय घेतला आहे आता पाहू आपण. शासन निर्णय जी आर नेमकं काय बदल झाला आहे आणि तुम्हाला नोकरी मिळणार आहे की नाही मिळणार आहे समजून घ्या मित्रांनो. अनुसूचित क्षेत्रात अनुसूचित क्षेत्रात पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी. म्हणजे मेरिट बेसवर जसा तो रिझल्ट लागला होता त्याच बेसवर जे काही सिलेक्शन झालेले होते त्या रिझल्टनुसार किंवा होणार होते त्यांनाच मानधन तत्वावर निवडण्यात यावे असं सांगितलेलं आहे, बाकी दुसऱ्याला निवडण्यात येऊ नये. पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. मानधन तत्वावर नेमणूक होणार आहे सुरुवातीला तात्पुरत्या स्वरूपात. जसा सुप्रीम कोर्टाचं ती त्याच्यावरची स्टे उठला तर तो तुम्हाला तो कायमस्वरूपी करण्यात येईल, परमनंट करण्यात येईल मित्रांनो. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील पदांकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्ग निहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. चला, संबंधित शिक्षक असेल तर शिक्षक विभागांना परवानगी मिळाली आहे, कृषी असेल कृषी सहाय्यक असेल कृषी विभागाला परवानगी मिळाली आहे मित्रांनो, अंगणवाडी असका असेल तर अंगणवाडी केला परवानगी मिळाली आहे. असं सर्वांना परवानगी देण्यात येत आहे. शासनाने त्या त्या विभागाला पत्र सुद्धा पाठवलेले आहेत मित्रांनो, पत्र पोहोचलेले आहेत. ठीक आहे, ओके. तुम्हाला सुद्धा मेल येऊन जाईल, मेल आपला चेक करत राहा, मेसेज चेक करत राहा, संबंधित विभागाला जाऊन संपर्क करा मित्रांनो. तुम्ही जर मेरिट लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा नोकरी लागली समजून जा मित्रांनो. ठीक आहे, ओके. त्यानंतर शेवटचा पॉईंट, सदरची परवानगी या एकाच प्रकरणात देण्यात असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करण्यात येणार नाही. हा महत्वाचा आहे, हे भविष्यामध्ये कोणत्या भरतीसाठी बा हे उदाहरण घेतल्या जाणार नाही, फक्त अपवादात्मक परिस्थितीत एकाच प्रकरणात देण्यात आली आहे म्हणते. म्हणून समोर कोणी याचा दाखला देऊन नाही बा याच्या आधी दिल्यात आलं होतं आता पण द्या असं कोणी करू नये. याच्यासाठी मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवाराची नियुक्ती, म्हणजे जेव्हा पहिली नियुक्ती होणार होती परमनंट म्हणून तेव्हा जो पहिला पगार सुरू होणार होता, मग तो वीस हजार असो, तो पंचवीस हजार असो किंवा शिक्षण सेवकाचा तो अठरा हजार असो किंवा बारा हजार असो, जो काही पहिला पगार मिळणार होता त्याच पगारावर, हे खूप चांगली महत्त्वाची गोष्ट मित्रांनो. मानधन म्हटलं तर विचार येतो की पगार कमी मिळेल, पण पगार पूर्ण म्हणजे जो मिळणार होता परमनंटला मिळत असो तेवढाच पगार मिळणार आहे मित्रांनो. एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारामधून संबंधित विभागाने करावी असा क्लिअर म्हणजे स्पष्टपणे आदेश मंत्रालय स्तरातून आला आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. त्यानंतर मानधन तत्वावर मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. जो तुम्हाला जॉईनिंग ऑर्डर येईल त्याच्यावर ती रक्कम किती रुपये पगार मिळणार आहे हे नमूद राहील, ते वाचून घ्यायची मित्रांनो, लक्षात घ्या. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून, हा रेग्युलर पेमेंट नसून ते मासिक मानधन आहेत, बरोबर आहे, लक्षात घ्या, हे महत्वाची बाब आहे. ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागाने या संदर्भातील आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका दोन हजार बावीस वन झिरो नाईन दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस दोन हजार तेवीसच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहेत. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अंतिम अधीन राहूनच करण्यात येत आहे, म्हणजे इलिगल काहीच नाही सुप्रीम कोर्टाचं, पण याच्यावर स्टे येणार नाही आहे आता, लक्षात घ्या मित्रांनो, हे महत्वाची गोष्ट नाही. उद्या कोणी बा पुन्हा स्टे येईल का? नाही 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 येणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाच्या विचाराधीन राहूनच हे सर्व केल्या गेलं आहेत मित्रांनो. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या हे ही वेबसाईट आहे मित्रांनो, याच्यावर चालले जायचं, याच्यावर तुम्हाला पूर्ण शासन निर्णय दिसेल. तसं हाच शासन निर्णय मी तुम्हाला वाचून दाखवला, पाहण्याची गरज नाही. हाच जर डिटेल जर तुम्ही पाहाला, व्यवस्थित लिहून ठेवला मित्रांनो, चांगल्या प्रकारे लिहून ठेवा, एक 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 पॉईंट, तुम्हाला कुठल्या साईटवर जाण्याची गरज नाही. एवढं सुंदर विश्लेषण मित्रांनो या YASHODNYAN FOUNDATIONच्या चॅनलवर मिळतात. खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद, प्रेम मिळत आहेत मित्रांनो, आणि मोठ्या प्रमाणात असंच प्रेम मिळू द्या. सर्वांनी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत जाईल मित्रांनो, नवीन नवीन माहिती मिळत जाईल. सर्वात फास्ट अपडेट म्हणजे YASHODNYAN FOUNDATIONचा अपडेट आहेत मित्रांनो, ठीक आहे, ओके. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या, ठीक आहे, ओके, असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी साक्षांकी करून काढण्यात येत आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. चला, ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्या सर्वांचं अभिनंदन, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगलं गोडतोंड करा मित्रांनो आणि अशा प्रकारे या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.